गेल्या 17 वर्षांपासून रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अजूनही पूर्ण झालेला नाही. खाम कॅनल जवळील उड्डाणपूल, कोलाड बाजारपेठेतील उड्डाणपूल, तळवली येथील उड्डाणपूल तसेच इंदापूर व माणगाव बायपासची कामे अजूनही अर्धवट स्थितीत आहेत. मात्र सुकेळी खिंडी टोल नाक्याची इमारत उभी राहून रंगरंगोटी झाली असून टोल वसुलीसाठीचे केबिनचे काम मात्र वेगाने सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे रस्ता अर्धवट पण टोल तयार अशी चर्चा प्रवासी व स्थानिकांमध्ये सुरू आहे. नागोठणे ते लोणेरे या मार्गावर रस्त्यांची अवस्था खड्डेमय झाली आहे. उड्डाणपूल आणि बायपासची कामे रखडल्यामुळे शनिवारी, रविवारी तसेच सुट्ट्यांच्या दिवशी इंदापूर ते माणगाव दरम्यान मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण होते. विशेषतः कोकणात जाणाऱ्या पर्यटकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. गणेशोत्सवाच्या काळात गेल्या 17 वर्षात सत्तेवर आलेल्या प्रत्येक सरकारने मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करून यंदा रस्ता पूर्ण करू असे आश्वासन दिले. मात्र प्रत्यक्षात रस्ता अद्याप पूर्ण झालेला नाही. या उलट काही नेते कोकणात येणाऱ्या गणेश भक्तांचे स्वागत करणारी बॅनरबाजी करताना दिसतात. हीच बाब जनतेत नाराजीचा विषय ठरत आहे.
हॉस्पिटल होणार आहे.
हॉस्पिटल म्हणजे अपघात झाला तर,
पाच होता.
अपघात झाला तर इथं म्हणजे याला वाहन चालकासाठी.
हा, वाहन काय कुणा समजा ही बिल्डिंग ऑफिसर.
आणि हे फक्त ऑफिसर.
ऑफिसर.
मग अजून चालू नाही ना केलं टोल नाका?
चालू नाही केलं आहे. तुम्ही तर मग काय?
नाही मग-
बराच वेळ लागणार आहे.
बराच वेळ म्हणजे तरी पण पण ते सगळं टकाटक केले मस्त.
एक वर्ष जाईल. ते करणार आहे, शेवटी गव्हर्नमेंटचं काम आहे.
हो, मग रस्ते नाही केले ते अजून व्यवस्थित.
म्हणून तर चालू नाही ना करणार आपण. आपण पब्लिक कशाला
नाही, नाही, मी काय म्हणतो, रस्त्याच्या आधीच टोल नाके केले असा अर्थ.
ते शेवटी कुठेतरी काम त्यांना पुरं करायला पाहिजे ना त्यांच्या बजेटप्रमाणे.
हो का?
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.